नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब मध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला, व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला हाईप नक्की करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल भी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 28 जानेवारी 2026 मध्ये कोल्हापूरमध्ये 9614ची आवक, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत दर 1900, सर्वसाधारण दर 1100 रुपये. तसेच सातारामध्ये 292ची आवक, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. तसेच सोलापूरमध्ये लाल कांदा 8709ची आवक, कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत 2100, सर्वसाधारण दर 800 रुपये. तसेच येवलामध्ये लाल कांदा 20,000ची आवक, कमीत कमी दर 250 रुपये, जास्तीत दर 1462, सर्वसाधारण दर 1150 रुपये. तसेच येवला आदरसोलमध्ये लाल कांदा 10,000ची आवक, कमीत कमी दर 251, जास्तीत दर 1286, सर्वसाधारण दर 1150 रुपये. तसेच धुळेमध्ये लाल कांदा 420ची आवक, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत दर 1400, सर्वसाधारण दर 1100 रुपये. तसेच लासलगाव विचरमध्ये लाल कांदा 15,334ची आवक, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत दर 1515, सर्वसाधारण दर 1325 रुपये. तसेच नागपूरमध्ये लाल कांदा 1500ची आवक, कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत दर 1600, सर्वसाधारण दर 1500 रुपये. तसेच पारनेरमध्ये लाल कांदा 39,447ची आवक, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत दर 1700, सर्वसाधारण दर 1200 रुपये. हे होते 28 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील कांद्याचे ताजे बाजारभाव. भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.